मी असं म्हणेन की आमचे विरोधक हुशार आहेत आणि आमच्या विरोधात ज्या पक्ष आहेत त्यांच्याकडे 50-50 वर्षाचा अनुभव असलेले नेते आहेत आणि त्या नेत्यांना हे नेमकं कळतं की महायुतीचं शक्तिस्थान काय आहे, कोणाला टार्गेट केलं पाहिजे म्हणजे आपल्याला फायदा होईल, कोणावर वार केला पाहिजे म्हणजे आपल्याला फायदा होईल. तुम्ही बघा, अलीकडच्या काळामध्ये नुकतंच माझ्या एक लक्षात आलं की एका कार्यक्रमामध्ये मी उद्धवजींवर टीका केली आणि त्यांच्या जे काही प्रोसेशन होतं त्यात कसे हिरवे झेंडे होते, पाकिस्तानचा झेंडा होता वगैरे मी बोललो. आपल्याला आश्चर्य वाटेल की शिवसेनेपेक्षा देखील, म्हणजे उबाठा सेनेपेक्षा देखील काँग्रेसच्या नॅशनल हँडल्सनी आणि शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीच्या हँडल्सनी मला जास्त ट्रोल केलं. त्यामुळे त्यांनी ही रणनीतीच फायनल केली आहे की मला टार्गेट करायचं, माझ्यावर घाव घालायचा.